नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या नीट प्रकरण लातूरमध्ये गाजत आहे. गंगाधरला काल चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी वाढ वाढ देण्यात आली. त्यानंतर जलील पठाण आणि संजय जाधवचं काय झालं? इरण्णा कोनगुलवार यांनी अटकपूर्व केलेल्या जामीन अर्जावर आज लातूरच्या कोर्टामध्ये काय झालं, या संदर्भातली एक विशेष बातमी आपण पाहूयात. नीट घोटाळ्यातील फरार आरोपी इरण्णाचा जामीन अर्ज लातूर न्यायालयाने फेटाळला, तर जलील पठाण व संजय जाधव या आरोपींनीही मागितला जामीन. नीट पेपरफुटी प्रकरणातील फरार असलेल्या इरण्णा कोनगुलवार या आरोपीने अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेला अर्ज आज वीस जुलै रोजी लातूर जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळला आहे. तर या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांनी जामिनासाठी लातूर न्यायालयामध्ये अर्ज दाखल केले आहेत. लातूरशी संबंधित नीट घोटाळा प्रकरणाचा तपास सी बी आयकडे गेल्यानंतर या प्रकरणाचा मास्टरमाइंड गंगाधरला सी बी आयने लातूरला आणले. तेव्हापासून गंगाधरची तब्येत बिघडलेलीच आहे, त्यामुळं तपास पुढे सरकत नाही. दरम्यान यातील फरार असलेला आरोपी इरण्णा कोनगुलवार यांनी अटकपूर्व जामिनासाठी आपल्या वकिलामार्फत लातूर न्यायालयात दाखल केलेल्या अर्जावर काल एकोणीस जुलै रोजी सरकारी वकील ॲडव्होकेट मंगेश महेंद्रकर व इरण्णाचा वकील ॲडव्होकेट तोतला यांच्यामध्ये युक्तिवाद झाला आणि आज न्यायालयाने इरण्णाचा जामीन अर्ज फेटाळून लावला. आता न्यायालयासमोर शरण येणे किंवा उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी धाव घेणे हे दोनच पर्याय इरण्णा पुढे आहेत. दरम्यान न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांनी आपल्या वकिलामार्फत जामिनासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केले आहेत. आता या तिघांनाही न्यायालयातून जामीन मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.